वाटेन हे सांगायचं असं लागतं की काळजाला ठेके पडणारे आणि जणू काही ताऱ्यावरची कसरतच वाटते आपल्याला. तर असा हा दृष्टिकोन आपण पुढे चालणार आहोत आणि त्याचं दर्शन घेणार आहोत. पण मंडळी, सांगतो जाता जाता एक सांगू इच्छितो की मंडळी, ज्या ठिकाणी गणपतीचा विराजमान करता आपली चाहते मंडळ आहे, तिथं भरकट जंगल आहे. मंडळी, सिटीपासनं 7 ते 8 किलोमीटर लांब ते जंगलामध्ये कौलारू घर आहे, सुंदर असं घर आहे. आणि मंडळी, दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी गाडी म्हणा किंवा पाण्याची सोय म्हणा किंवा रस्ता म्हणा, अशी कोणतीही तिथं सोय नसूनसुद्धा ती मंडळी आज 15 ते 20 वर्ष झाली ती मंडळी आपल्याला सर्वांना माहिती आहे, महाबळेश्वर टू रामगड म्हणजे आंबोली चौकुळ गाव, उदाहरणार्थ बाबा फॉल्स म्हणजे चौकुळ गावामध्ये मोडतो. तर मंडळी, चौकुळ गावामध्ये ना आंबोलीमध्ये वर्षातनं 3 महिने जून, जुलै, ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये पूर्ण मुसळधार पाऊस लागतो आणि त्या पावसाळ्याच्या धारा नाकावरून ओतून घेऊन गणपतीची सेवा करते ती मंडळी. आणि तेवढे 6 किलोमीटर पायी डोकीवरून गणपती आणून गणपती विराजमान करते आणि ती गणपतीची भक्तिभावने पाठपूजा करते. तर अशा ठिकाणी आज आपण खास आलेलो आहोत, तिथेच आज गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे आणि आपण तिला नमस्कार करायचा मंडळी. तर मंडळी, हा जर माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला खरोखर मनापासून आवडला असेल तर मला नाही तर त्या मंडळीसाठी आणि ती गणपती बाप्पासाठी जरूर तुम्ही एक लाईक देऊ शकता. आम्ही तुमची वाट पाहतोय. तर आपल्याला तिथं पुढे जायचं आहे, कोणत्या पद्धतीने गणपतीचं विराजमान केलेलं आहे ते आपल्याला खास पाहायचं आहे आणि काही या गावची किंवा या दुर्मिळ भागाची ख्याती पण आपल्याला पाहिजे आहे. तर आपण आता वेळ न लावता आपण आपलं जाऊ आणि आपण आपला व्हिडिओ सुरुवात करू. मंडळी, हा दुर्मिळ भाग, या भागाचं नाव आहे आडेष्टवाडी, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग, चौकुळमध्ये मोडतोय. चौकुळवरनं 5 ते 6 किलोमीटर हा गाव आहे. ह्या गाव ॲक्च्युली हा माझाच गाव आहे, माझी जन्मभूमी आहे. परंतु मंडळी, 10 ते 15 वर्ष झाली मी आज इथनं चौकुळमध्ये शिफ्ट होलो सिटीमध्ये आणि इथं 15 ते 20 घरं होती पहिली, परंतु आता एकांतरिक एक मंडळी राहते आणि त्या ठिकाणी खास मी एक आपली ओळख किंवा आपल्या आठवणी, जुनं ते सोनं म्हटलं जातं, त्या स्वरूपाने मी आज खास तुमच्यासमोर हा व्हिडिओ आणत आहे. तर मंडळी, अशाप्रमाणे 15 ते 20 घरं होती, परंतु त्या एकही इथं कौलारू सुंदर असं जंगल वातावरण आहे, भरगच्च जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये ते अशा कौलारू घरामध्ये आपलं वास्तव करत असतात. तर मंडळी, असंही ह्या गावाची प्रोसिजर आहे आणि आपण ह्या आता तुम्हाला हे कौलारू घर आहे, तिथं त्यांनी गणपती विराजमान केलेलं आहे. तर त्या ठिकाणी आपण आता दर्शन घेणारच आहोत, परंतु पहिली इकडची ख्याती म्हटलं आपल्या सर्वांना थोडीफार द्यावी, त्याच्यासाठी मला मुद्दाम मी सर्व ख्याती दाखवलं. हे दाखवायला कशाला लागतं, कारण की आम्ही जे गणपतीचे चाहते मंडळी आहोत किंवा आमचे कोकणी वासीय प्रेमळ स्वभावानी भोले भाबडे लोक गणपतीला एवढे चाहतात की ते जीवाफार प्रेम करतात आणि ताऱ्यावरची सरकत जरी काढावी असली कोण जरी घ्यावी लागली तरी पण ते पाठीमुळे कुठल्याही गोष्टीची शंका न राखता गणपती सेवा कोणताही प्रसंग त्यांच्यासमोर आला तर ते प्रसंगाला सामोरे जाऊन गणपती बाप्पाची सेवा मात्र ते मोठ्या आवडीने, मोठ्या हौशीने, मोठ्या प्रेमाने आणि मोठ्या ख्यातीने ते करतच असतात. तर आपण आधी प्रथम सुंदर असं कलोर घर आहे, छान आहे, जुन्या पद्धतीचं मातीचं घर आहे. तर अशा पद्धतीत आपण तिथं आज खास गणपती बाप्पांचं दर्शन घेणार जाणार आहोत. चला तर आपण वेळ न लावता आतमध्ये एंट्री करू. मंडळी, गणपती बाप्पा म्हटलं तर सर्वांसाठी, सामान्यासाठी ते मोठ्या लोकांपर्यंत ठरलेलो असतो. मंडळी, गणपती बाप्पांना कोणतेही लहान मोठा काही लागत नाही. बंगले असो या गाडी असो, परंतु झोपडीसुद्धा गणपती आपला आनंद व्यक्त करून घेतो. मग आपण मनाभावे पाठपूजा वगैरे केली तर गणपतीला पूर्णपणे प्राप्त होते. मंडळी, सुंदर अशा या वातावरणात त्या मंडळीने गणपतीचं आगमन केलेलं आहे, पाठपूजा वगैरे करतायत. आणि मंडळी, सांगायचं म्हणजे जुने तर सोनं म्हणतो ते खोटं नाही, कारण मंडळी जुन्या पद्धतीमध्ये लाईट नव्हती, कोणतीही सुविधा नव्हती, तर ते दिव्यावर गणपती वगैरे पूजायचे आणि दिव्यावरती ते त्याची पाठपूजा वगैरे म्हणून उपलब्ध करायचे. तर अशापणे एक जुना म्हणून तुमच्यासमोर मला आणावं लागलं. तर खास मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास जुन्या पद्धतीमध्ये दाखवतो आहे छानपैकी असं. तर आपण सर्वांनी मिळून प्रथम आधी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ. मंडळी, जुन्या पद्धती म्हटलं तर त्याचे जी कौलूर घरं असतात किंवा गवतोळ गवत, त्या ठिकाणी पोरसा म्हणून एक नाव आहे, म्हणजे शेकोटी. तर या चौकुळ आणि आंबोली भागामध्ये शेकोटी नाही तर राहण्यात काही मजाच नाही. तर इथं खास त्या माणसाने, आपल्या मंडळीने चाहत्या म्हणून इथं शेकोटी केलेली आहे. सुंदर अशी शेकोटी आहे छानपैकी. आणि मला वाटतं थोडीफार थंडी लागत आहे, थंडीचं मोसम आहे, थोडंफार पाऊस तर येणार आहे, पण त्या शेकोटीच्या आधाराने आमची मंडळी इथं आराम के साथ शेकोटीजवळ बसलेली आहे.